आज दिघंचीमध्ये प्रणवदादाच्या घरी माननीय आमचे बंधुतुल्य बंधू पृथ्वीराज भैया यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय सांगली जिल्हा बँकेचे संचालक आदरणीय अध्यक्ष आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं समर्थन आत्ताच केलं पृथ्वीराज भैयाचे, ते आमचे बंधुतुल्य बंधू प्रणवदादा गुरव, आदरणीय भाऊ, त्यांचे पप्पा आहेत, अण्णासाहेब आहेत आणि सर्वच प्रमुख मंडळी ज्यांनी ज्यांनी पृथ्वीराज भैयाचं समर्थन केलं आणि ज्यांच्यासाठी ही निवडणूक लढतोय आपण, ते आपले उमेदवार आमचे बंधू पृथ्वीराज भैया, आदरणीय भाऊ आणि उपस्थित अमोलदादा असतील, डेपुटी, या गावातील सर्वच प्रमुख मंडळी. खरं तर प्रणवदादा पेटलेला आज मी पहिल्यांदा बघितला अध्यक्ष नाही, एकदम नरम आणि साधा माणूस, कधी कोणाला असा बोलणार, परंतु आज त्यांची पोटतिडीक भाषणात बोलताना मला जाणवत होती कुठेतरी अन्याय होतोय आपल्यावर, त्यांच्या बोलण्यातून जाणवत होतं. ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष त्यांच्यावरती खूप अन्याय झालाय. खरं माझं मन आहे की प्रणवदादा गुरव यांनी भारतीय जनता पार्टी जिवंत ठेवायचं काम या दिघंचीमध्ये कोणी केलं असेल फक्त प्रणवदादा गुरव आणि अण्णासाहेब तुम्ही केलंय. खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही गेली अनेक वर्ष झटताय. ज्या वेळेस अध्यक्ष काहीच नव्हतो तेव्हापासून हे झटतात. त्या बिचाऱ्यांतर अनेक केसेस घेतलेत, अनेक भांडणं केलेत, मारामारी केलेत, पार्टीसाठी लढलेले आहेत आणि यांच्यावर तर किती अन्याय झाला आपण सगळी मंडळी साक्षीदार आहेत. प्रणवदादा तुम्ही ह्या दिघंची शहरातला गाभा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही आल्यानंतर इथला विषय संपलेला आहे. आणि खरं आहे, कोण तर धनदांडगा येणार, निवडणूक लढणार आणि सहज हे पैसे आहेत म्हणून राजकारणात यायचं आणि आम्ही जिल्हा परिषद, असं होत नसतं राजकारणात. कामाचा विचार करा. गेले कित्येक वर्ष अध्यक्षाच्या माध्यमातून या दिघंची शहराच्या जडणघडणीमध्ये किती मोठं योगदान आहे अध्यक्षाचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या दिघंची पासून आजूबाजूचा सगळा पंचकृषी सगळ्यात डेव्हलपमेंट कोणी असेल तर अध्यक्षांनी केलेलं, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून प्रणवदादांनी विचार केला की आपण विकासावरती कुठेतरी एकत्र यायचं. ही चांगली भावना आहे प्रणवदादा, तुमचं मनापासून कौतुक करतोय, तुमचं अभिनंदन सुद्धा करतोय. आणि तुम्ही अशा व्यक्तीच्या मागे आशीर्वाद उभा करताय. पृथ्वीराज भैया एकदम तरुण आहे, एकदम धडपडून येणार आहे. मला सांगा, ते दुकानदार घरात बसून कुणाच्या मातीला आहे, कुणाच्या धनीला आहे, कुणाच्या सुखात आहे, कुणाच्या दुःखात आहे, तुम्ही सांगा. मागे ते पंचायत समिती सदस्य होते, कधी कुठं आहेत का? कुणाच्या तरी सुखादुःखात आहेत का? उगं पैसे टाकायचे, राजकारण करायचं, निवडून यायचं. काळजी करून ह्या कुट्टेचा पृथ्वीराज पाटील कुट्टा केल्याशिवाय ठेवणार नाहीत, लक्षात ठेवा. परिस्थिती बदललेली आहे, लक्षात घ्या. दिघंचीकरांनी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि दिघंचीकरांच्या लक्षात आलेलं आहे की आपल्या हिताचा कोण, आपल्या हिताचा कोण आहे, आपल्या कामाचा कोण आहे, धडपडून जाणारा कोण आहे. पृथ्वीराज भैया तुमच्या मागे या दिघंचीतल्या तरुणांनी ठरवलेलं आहे की तुमच्या मागे आशीर्वाद उभा करायचे आणि पृथ्वीराज भैया आणि भाऊ तुमच्या मागे या दिघंचीकरांचे चांगले आशीर्वाद उभा राहतील. आणि दिघंचीच्या आजूबाजूच्या परिसरात किमान 5 ते 7 हजार लीड, मला खात्री आहे एवढ्या चांगल्या मताधिक्यानं आपण निवडून याल, एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही सगळे आता अध्यक्षाच्या गळ्यात गेलाय.
अध्यक्षांनी ठरवलं का तुमचं सगळ्यांचं व्यवस्थित होणार, काळजी करू नका. अध्यक्षांनी जे जे शब्द दिलेत तुमच्या अडीअडचणीत अध्यक्ष उभं राहतील. त्यांनी ठरवले प्रणवदादाला आता मोठं करायचं, प्रणवदादाला सक्षम करायचं असा शब्द दिला. प्रणवदादा काळजी करू नका, तुमचे सगळे सुख दुःखाच्या माग मान्य अध्यक्ष ताकदीने उभं राहतील. जसे अमोलदादाच्या मागे उभं राहतात, जसे डेप्युटीच्या मागे उभं राहतात, तसं प्रणवदादाच्या मागे उभं राहतील, एवढा शब्द अध्यक्षांनी दिलाय. त्यामुळं प्रणवदादा भविष्यात चांगल्या उंचीवरती असतील एवढीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.